नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ड्रीम होम्स आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. वन फ्लोअर वन flat Nashik मधील इंदिरानगर जॉगिंग ट्रेकच्या अगदी जवळ आपणास ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. टोटल ही बिल्डिंग पाच फ्लोअरची आहे. यामध्ये पाचच flat आपणास बघायला मिळतील. मुंबई आग्रा हायवेपासून ही बिल्डिंग, हा प्रोजेक्ट फक्त दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आहे. अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी हायवेची आपणास मिळते. खालील बाजूला अलॉटेड पार्किंग आणि बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये आपणास बघायला मिळतील. School, college, supermarket, medical, petrol pump, हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. यानंतर ए टी एम सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर आपणास इथे बघायला मिळेल. हा जो flat आहे हा थ्री बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा flat आहे. एका मजल्यावर एक flat आहे. मेन डोअर हा पूर्व फेसिंग आहे. देण्यात आलेला या थ्री बी एच के फ्लॅटमधील लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस आपण बघू शकता. हा जो लिव्हिंग एरिया आहे पंधरा पॉईंट पाच बाय वीस पॉईंट दहा असा लिव्हिंग एरिया आपणास इथे मिळतो. लिव्हिंग एरिया हा अतिशय स्पेशियस आहे. लिव्हिंगला खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकतात. या लिव्हिंग एरियामध्ये डायनिंग स्पेस बसेल एवढा प्रशस्त लिव्हिंग एरिया आपणास मिळतो. लिव्हिंगला आपणास एल शेपमध्ये रोड फ्रंट अटॅच बाल्कनी देखील ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. देण्यात आलेली ही बाल्कनी आपण बघू शकता. रोड फ्रंट अटॅच टफन ग्लास सोबत ही प्रशस्त अशी बाल्कनी आपणास मिळणार आहे, ती देखील फ्रेंच डोअर सोबत. लिव्हिंग एरियाला आपणास जी बाल्कनी देण्यात आलेली आहे ही एल शेपमध्ये पूर्ण लिव्हिंगला बाल्कनी मिळते. या बाल्कनीमध्ये वरील बाजूला फॉल सिलिंगला देखील वुडन टेक्स्चरमध्ये आपणास हे फॉल सिलिंग येथे करून दिले जाणार आहे. लिव्हिंगला आपणास दोन्ही बाजूनी बाल्कनीला अप्रोच करता येईल अशी ही बाल्कनी येथे डिझाईन करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता या स्पेसमध्ये डायनिंग एरियासाठी ही जागा आपण वापरू शकता. लिव्हिंग एरियाला लागूनच आपणास एल शेपमध्ये ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये किचन मिळतो. किचनचा जो स्पेस आहे तो पंधरा पॉईंट नऊ बाय अकरा पॉईंट आठ असा हा किचनचा स्पेस आपणास मिळतो. किचन देखील स्पेशियस किचन आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत किचनला देखील टाईल्स लावून देण्यात आलेला आहे. किचनचा स्पेस देखील मोठा आहे. किचनला व्हेंटिलेशनसाठी विंडो देखील आपणास मिळते. लागणाऱ्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स योग्यरित्या या किचनच्या स्पेसमध्ये देखील आपणास या देण्यात आलेल्या आहे. किचनला लागूनच ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील सेपरेट जागा ही आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे.
या जागेमध्ये आपण वॉशिंग मशीन ठेवू शकतात अशी ही जागा आपणास इथे बघायला मिळेल. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, यानंतर बाथरूमची देखील या कॉमन वॉशरूममध्ये ही सुविधा करून देण्यात आलेली आहे. या थ्री बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे दहा पॉईंट दहा बाय दहा पॉईंट चार अशी या बेडरूमची साईज आपणास मिळते. ही लॉबी आपण बघू शकता. यानंतर देण्यात आलेला मास्टर बेडरूम, मास्टर बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज आहे. किंग साईज बेड बसेल एवढा प्रशस्त मास्टर बेडरूम आहे. अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी या मास्टर बेडरूमला आपणास ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडकी देखील, विंडो देखील आपणास या ठिकाणी ही बघायला मिळेल. या मास्टर बेडरूमची जी साईज आहे ती दहा पॉईंट दहा बाय बारा पॉईंट आठ अशी या मास्टर बेडरूमची साईज आपणास मिळते. अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, आतील बाजूला वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आपणास इथे बघायला मिळतील. सगळ्या नळाच्या फिटिंग्स ब्रँडेड कंपनीच्या आपणास या पूर्ण प्रोजेक्टच्या फ्लॅटला मिळणार आहे. देण्यात आलेल्या बाल्कनीला आपणास टफन ग्लास देखील येथे हा बसवून दिला जाणार आहे. या मास्टर बेडरूमला मागील बाजूला ही बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर एकोणावीसशे स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील हा तिसरा बेडरूम आहे. या बेडरूमला देखील आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये western commode, table top wash basin हा येथे प्रोव्हाइड केला जाणार आहे. या तिसऱ्या बेडरूमची जी साईज आपणास मिळते अकरा पॉईंट सहा बाय अकरा पॉईंट आठ अशी या तिसऱ्या बेडरूमची साईज आपणास येथे मिळते. अशा प्रकारे हा थ्री बी एच के एकोणीसशे स्क्वेअर फीटचा वन फ्लोअर वन flat Nashik मधील इंदिरानगर या परिसरामध्ये आपण बघितला. या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो अठ्ठ्याहत्तर लाख खरेदी खर्च सोडून अशी या फ्लॅटची किंमत आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.